हाय गाईज, दिसते का मी? दिसत तर नाहीच म्हणा, कॅमेरा बिघडलेला आहे. तर बघा मी काढलेला आहे घरातला दसरा. ह्याच्यातलं निम अर्ध डबं डुबं खालचं काढून घासलं तर सगळं, म्हणजे बारकाली भांडी घासल्या ती, वरचं डबं हे खालचं लई राहिलं ते ह्याच्या खाली आहे अजून. आणि भांडी घासाय काढल्या, दसरा काढलाय. तर ही बघा हे खिडकीला म्हणजे निरम्याचं पाणी ओतून ठेवलंय खिडकीला लई, म्हणजे त्याच्यावर असं स्वयंपाकाचं फोडणीचं तेल बिल उडून ते लई असं तेलकट झालेली आहे ना, काय बाहेरचं धूर बी येत नाही आणि हवा बी येत नाही अजिबात. तसं मधून अधून धुवत असते. आणि म्हणलं आता डबं डुबं घासायला रिकामं ह्याच्यात बघा इथं शेंगदाणं ओतून ठेवलं, थोडी भांडी घासल्यात बारकाली. इथं चहा पावडर ओतून ठेवली या ताटात. आणि ही मिरच्या अशा आम्हाला वाळवायला घालायला काय नाही म्हणून मी अशा खिडकीच्या हे फरशी आहे, फरशीवर वाचल्यात. फरशी तिकडून हा उन्हात खिडकीतून गरम होतंय, ऊन येतंय, तर तिथं गरम होते म्हणलं जरा शिकून निघत्या मिरच्या, हिरे वाळल्या मिरच्या मसाला करायचा आहे त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट अजून कांदा तिथं आहेत, मिरच्या बाहेर जाऊन वाळाय घालावं म्हणलं. आणि आता हे पुसून घ्यायचं आहे मला, ते वरी चढायचं लय जीवावर आले. काल जाळ्या हे झाडल्या तर पाय ना पाय दुखायला लागलेत. कॅमेरा दिसत नाही नीट क्लिअर, तरी पण म्हणलं काढावा व्हिडिओ. तर मांडणी हे काढायचे, डबं काढायचे, डबं चार वाजता धुणार आहे. आता जेवढं होईल तेवढं करणार आहे. गोधाड्या धुवायच्या ती लय राड आहे. तर चला कोणाकोणाचा दसरा झाला काढून मला सांगा कमेंटमध्ये. माझा तर चालायला अजून दोन तीन दिवस आहेत. हाय सगळ्यांना, हाय गाई, कशा आहात सगळे? तर लई म्हणजे दसऱ्याचं काम करून करून लई हात पाय दुखायला लागल्यात. आणि दिवसभर मी धुणं निम्मं धुतलं, निम्मी भांडी घासली, धुणं अजून मोठे मोठे राहिल्यात, गोदड्या राहिल्यात, भांडी राहिली मोठी मोठी भांडी पण राहिल्यात, डबं राहिल्यात, अजून थोडंसं राहिले तरी पण थोडंसं म्हणजे सगळंच राहिले, थोडंसं काढलंय धुणं. तर लई जीव दमला, धुणं भांडी एवढं काम करून दिवसभर कामच करत होते मी. आत्ता कुठं म्हणजे सहा वाजता साडेपाच वाजता काम संपलं, मग जरा बसले थोडंसं. तर स्वयंपाकाचा एवढा कटाळा आला, एवढा कटाळा आला म्हणून आम्ही पार्सल आणले. तर पार्सल काय हॉटेलमधनं नाही मागवलं बरं का, भजी वडापाव भेळ असलं मागवले. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा पालक भजी मला लय आवडतात, पालक भजी आणि बटाटा भजी. आणि इथं भेळ आहे, आमची इकडची भेळ प्रसिद्ध आहे. बघा एक भेळ आणली होती. आणि वडापाव इथं चार वडापाव आणलेत.
वडापाव साईडला काढावं ताटात नेऊन. आणि इथं मेन म्हणजे चहा केलेला आहे, गरम गरम गरमच चहा असतो, चहा केलेला आहे. आणि लेकरांसाठी भात घातला होता पांढरा, दूध आणि भात खात्यान. आणि ह्यांना वडापाव हे जमत नाही जास्त, काम करतात त्याच्यामुळं ह्यांच्यासाठी भाकरी केली त्या दोन. तर म्हणलं मी पण एखादी खाई म्हणून आलाच तिथं प्रॉब्लेम, तर तीन चार भाकरी केल्या मग. आणि भेळ भेळ भजी वडापाव खाता येईल म्हणलं. आणि पालक भजी आणि बटाटा भजी ह्याच्याबरोबर चहा खूप छान लागतो. म्हणलं एक घास भज्याचा आणि एक घोट चहाचा, तुम्ही पण असं करून बघा. तर चला की असा आमच्या आज जेवणाचा बेत आहे. कामाने लई कटाळा आला म्हणून मी आपलं असं नॉर्मल थोडंसं केलं, तरी बी भाकरी केल्या, भात केला, चहा केला, फक्त भाजी नाही केली, तिथंच आलं सगळं. मग म्हणलं एवढं मागवण्यापेक्षा भाजी आणि भाकरीच केली असते तर भाजी मागवली असते आणि भातच भाकरी केली असते तर परवडलं असतं. पण ठीक आहे, चला कधी हे कधी ते. आणि कसं काय जेवणाचा बेत वाटते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे घेवतून चहा, तर या सगळे चहा प्यायला, भजी खायला, वडापाव खायला, भाकरी आणि भजी वडापाव खायला, सगळं भेळ खायला या. तर चला बाय. तुमचा दसरा झाला का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि एक एक लाईक करा. चला बाय.